रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी पनवेलमधील करंजाडे येथे कॉलेज फाट्यावर असलेल्या तलावात पडलेला तिबेटी खंड्या नावाचा पक्षी आढळून आला. केअर ऑफ नेचर्स या निसर्ग सेवा संस्थेचे चिंचपाडा शाखा अध्यक्ष रुपेश पाटील हे सकाळी पोहण्यासाठी तलावात गेले असता आपला जीव वाचवण्यासाठी पाण्यातून बाहेर पडण्याकरता हालचाली करत असलेला हा असहाय्य पक्षी त्यांच्या नजरेस पडला. त्यांनी या पक्षाला पाण्यातून काढून लगेचच केअर ऑफ नेचर महाराष्ट्र राज्याचे संस्थापक राजू मुंबईकर यांना संपर्क करून माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ते उपचार करून पक्षी सुस्थितीत झाल्यावर त्याला त्याच ठिकाणी त्याच्या निसर्ग अधिवासात मुक्त करण्यात आले. पश्चिम घाटात रहिवाशी असलेला हा तिबेटी खंड्या विणीच्या हंगामात रायगड जिल्ह्यात आलेला पाहावयास मिळतो. तिबेटी खंड्या या पक्षाला रायगड जिल्ह्याचा जिल्हा पक्षी म्हणून घोषित करण्यात आले आहे. विविध रंगांचे अतिशय विलोभनीय असं सौंदर्य प्राप्त असलेला तिबेटी खंड्या दरवर्षी जून ते सप्टेंबर या त्याच्या विणीच्या काळात मोठ्या प्रमाणात कोकणात घरटी करताना पाहावयास मिळतो. याच्या निरीक्षणासाठी कर्नाळा अभयारण्य हे पक्षीप्रेमींचे सर्वात पसंतीच्या ठिकाणांपैकी एक महत्त्वाचे मानले जाते. आपल्या पिल्लांना भरवण्यासाठी जंगलातून पाली, लहान खेकडे, बेडूक इत्यादी घेऊन येतानाचे क्षण अगदी अनुभव घेण्यासारखे असतात आणि विणीच्या अशा वेळी या प्रौढ पक्षाला मिळालेले हे जीवदान खूप महत्त्वाचे मानले जाते.